काय बघितली की पण माणसानं भाताला फोडलं होत.
हो का?
साहेब, काय सांगा हो?
हा, लेकरा बाळाली उग खाऊ घालून असलं जमते का?
हा?
त्या अंधारात केल्यावर काय तसंच होत नाही.
आता होय की.
काय बिलकुलच आहे का?
नव रानातून आल्यावर गपमनी टाकते का नाही माणूस सांगा. शेतातून माणूस एकतर दमून येते काम करून आणि लेकरा
बरं, ह्याच्या अगोदर बी कुठं तर साप निघालं ती म्हणून आम्ही ऐकलेलं होतं. हा?
आज टाकू दिलं नाही मी काका ही टाकाली होती.
हा? ते असलं अन्न खाऊ घालून काय ब- फुकट द्यायला म्हणजे काय, म्हणजे काय आहे?
हे असलं द्यायचंच नाही. लेकर मारायची ती का लोकाची, गरीब गोराची पण गडबडीने टाक.
मॅ- मॅडम ही मॅ- नाही मॅडम मॅडम ही सांगा काय आहे? नाही नाही, नीट सांगा हो. आमच्याकडे थांबा, थांबा.
नाही नाही, हे जे आहे निघालेलं,
नीट सांगा तसं ही आमच्या आम्ही म्हणतो म्हणून नका.
त्याच्यावर तुम्ही काय करणार आता? ऍक्शन वगैरे काय घेणार?
आता हे पंचनामा करून लॅबला चौकशी करणार.
आता त्या सापासारखं होणी बरं का.
मला सांगा म्हणजे ते होते.
शेतातून आल्या, शेतातून आलं की पुढा खोलला खोलला की लगेच ती वत्तानाच बेंडूक वर आला. मग पुन्हा नंतर शिजवला नाही. मग कसा पुन्हा मग काकाली फोन लावायचं म्हणजे सतू काकाली ठेवा तसं तसंच ठेवल्या गेला.
पुन्हा माणसं बोलवून घेतली.
काकांनी पुन्हा आम्हाला फोन लावला बायला.
हा, तुम्हाला फोन लाव. हा, तुम्हाला फोन लाव.
किशोर वंजरवाडकर.
थांबा ए- एक मिनिट, हा चालू.
सर्वांना नमस्कार. मी किशोर वंजरवाडकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी, I C D S प्रकल्प धाराशिव. अ, मौजे पाडोळी येथे आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अ, अ, माहे जुलै अ, माहे जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस करता अ, जो आपण T H R T H आरची मागणी करण्यात आली हो- आलेली होती, त्याच्यामध्ये आहाराचा प्रकार जो आहे तो अ, तूर डाळ खिचडी, याच्यामध्ये अ, मेलेला बेडूक अ, दिसून आलेला आहे. तरी अ, मौजे पाडोळी येथे प्रत्यक्ष अ, भेट देऊन संबंधित अ, संबंधित लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन त्याची पाहणी केली असता मेलेला बे- बेडूक अ, दिसून आलेला आहे. तरी अ, ज- मौजे पाडोळी येथील अ, अ, सर्व ग्रामस्थाच्या समोर त्याचा पंचनामा करून आम्ही घेत आहोत आणि तो अ, लॅ हे लॅब अ, म्हणजे लॅबची तपासणी करण्यासाठी पाठवून देत आहोत. आलेल्या अहवाला आलेल्या अहवालानुसार संबंधितावर अ, कारवाई करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत.
ह्याचा बॅच नंबर नाही सांगा ना, तारीख, मॅन्युफॅक्चरिंग.
थोडे इकडे भाऊ इकडं. अ, सदरील सदरील अ, सदरील आहार जो आहे तो जो- त्याचा प- जो बॅच नंबर आहे टी डी के T D K B zero five आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ते चौदा जून दोन हजार चोवीस.
आणि सर्व आता ह्या बॅच नंबरचे तुम्ही बाकीच्या गावाला आवाहन करणार आहेत का लगेच तात्काळ हे खाऊ नका, आज उद्या जर कुणाला भविष्यात काय झालं हे खाऊन तर त्याला कोण जबाबदार राहील?
आता काका ह्याच्यामध्ये आता कसं आहे, आता हे म्हणजे आता कसं आहे,
आता लॅबची तपासणी व्हायला तुम्हाला लागणार पंधरा दिवस, महिना, आठ दिवस, चार दिवस. या चार दिवसाच्या काळात जर कुणी काय खाल्लं आणि काय झालं याचं,
म्हणजे काका अजूनपर्यंत आपल्या म्हणतात जे जेवढ्याने आहार वगैरे खाल्लेला आहे म्हणजे दुसऱ्या पॉकेटमधला याच ह्याच्यामधला, तर अजून तर कोणाची अशी तक्रार, आता कसं आहे आपल्याकडे जर तक्रार राहील तर का- काका आपण हे करतो ना.
हा हम्म. नाही त्याच्यात बेडूक नसेल. आता तक्रार आहे, बॅच नंबरची तक्रार आहे साहेब आमची.
नाही आहे बरोबर आहे. आता तुम्ही
ह्या बॅचमध्ये काही एकच पुडा बनलेला नाही, ह्या बॅचमध्ये हजारो पाकिट बनलेले असतील एका बॅच मध्ये, कारण एकाच कढईत ही केलेलं असणार आहे ना.
आता ही गोष्ट तुमच्या निदर्शनास आली, त्यावरनं तुम्ही अं, जी तालुक्यास्तरीय जिल्हास्तरीय जे तुमचे अं, आहेत अंडरखाली त्यांना आव्हान करून किंवा असं असं मी
वरिष्ठांच्या निदर्शनास आणून अ, वरिष्ठांची अ, सल्लामसलत करून आपण अ, आपण जे म्हणतात अ, अशा प्रकारचं आव्हान, त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्या पद्धतीने वरिष्ठ जशी सूचना देतील त्या पद्धतीने आपण कारवाई करायचा प्रयत्न करणार आहोत.
कोणत्या प्रकारे आव्हान?
अ, जसं की आता अ, सदरील बॅचमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे आणि ग्रामस्थांची मागणी अशी आहे की या या बॅचनुसार ज- आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये जेवढा आहार वाटप झालेला आहे तेवढ्यांसाठी म्हणजे तो आहार इतरांनी खाऊ नये अशी जी मागणी करण्यात आलेली आलेली आहे. त्या संदर्भात संदर्भात आपण वरिष्ठांची चर्चा वगैरे करून त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कार- कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत.
जे ना साप निघालेला व्हिडिओ व्हायरल झाला होता महाराष्ट्र राज्यात, जसं ते प्रकरण दाबलं तसं हे प्रकरण दबू नये, त्याचं एक आश्वासन ते आम्हाला घ्यायची पारदर्शक आणि प्रत्येक म्हणजे माहिती ग्रामस्थाला देऊ द्याल किंवा हे असं असं आम्ही तपासणी केली, ह्या लॅबला पाठवलंय आणि आम्हाला प्रायव्हेट लॅबला सुद्धा ह्याची तपासणी करायला भाग पाडा पाडलं जातंय.
हो ना, हो ना, बरोबर आहे काका, शंभर शंभर.
हा, कारण आम्हाला परवानगी पाहिजे प्रशासनाची, ह्याची तपासणी आमच्या मार्फत प्रायव्हेट लॅबला व्हावी.
आणि आणि आता म्हणजे आपण जे काही लॅबला वगैरे पाठवणार आहोत त्याचं पत्र तो आप- आपल्याला त्याची प्रत देण्यात येईल, लॅबचा रिपोर्ट आल्यानंतर त्याचीही प्रत आपल्याला देण्यात येईल.
हा नाही, आम्हाला परवानगी दिली तर संयुक्त समितीने जर याचा तपासणी केली लॅबमध्ये तर चांगलं ठरेल असं आम्हाला वाटतंय, कारण ती मागचं प्रकरण दबल्यासारखं ही दबणार नाही.
चालेल, आपण तसं अ, माननीय सी डी पी ओ साहेबांशी चर्चा करून आपल्याला अवगत करण्यात येत आहे.